तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत बरं का मित्रांनो. तर सुंदर असं आता लिंबापाचं जेवण झालं या आणि आता आपले नंबर आहे. तर सुंदर असं आपण चिकन बनवणार आहे मित्रांनो, कातरणीचं जेवण. तर चला कातरणीचं जेवण आपण कसं कसं बनवतोय. आमची आई इकडं, लाडाई वहिनी, सीताबाई आणि अनुबाई, आता या चौघी. आणि आता तिकडं जायराय काकूचं जरा थोडंसं काम चाललंय मेंढरातलं, तर ते आटपून काकू बी येतील. आप्पाचं बी चाललंय काम, बाबा तिकडंच गेली तर मेंढरात. तर अशा प्रकारे आपण अजून काय वाघर दिली नाही, कारण पावसाचं जरा वातावरण असल्यामुळं जर पाऊस आला तर चिडचिड झाली तर मेंढरं बाहेर हाणावं लागतील साईडला. नांगारलेलं वावर आहे बरं का. तर अशा प्रकारे आपण 2 किलो मटण आणलंय मित्रांनो. तर या 2 किलो मटणात सुंदर असं मोठं बघुलं ठेवलंय चुलीव आणि कांदा टाकलाय त्याच्यात तळायला. तेल ओतलंय नाही?
ओतले. या गणाने आणलं चिकनचं मटण, मी करते बारीक. आता ते का चिरून टाकायचं शिजायला. त्या तळती का कांदा, कांदा दिलाय चिरून शेणी. आणि अनुबाई आमची पड्याला जाळ घालती या, सीताबाई आमची भाकरी करती या. आणि आता कातरणीचं जेवण आहे हे. आणि आका आमची पड्याला बसली या. ती काय पीठ खाती वय, भाकर खाती, भाकर.
हसते हसते.
बाजरीची भाकर खाती, तिला चव देती ती. झालं का आता?
झालं का बारीक वहिनी?
हा, झालं झालं. हे काय व्यवस्थित झालं या. आणि आता चांगलं करायचं या.
नाही नाही, आई एकच नंबर कालवण बनवलं आई. बरं का, टेस्ट अशी झणझणीत आली पाहिजे का नाही?
हा, झणझणीत करायचं.
कांदा तळून घेतलाय का? बर.
कांदा तळून घेतलाय.
तर अशा प्रकारे कांदा तळून घेतलाय मित्रांनो, त्यात तेल बी सोडलं या. चिकन आता बारीक करून घेतलंय आणि आता धुवून घ्यायचं व्यवस्थित एकदम सुंदर असं.
कसं पाणी.
तर अशा प्रकारे नियोजन चाललंय मित्रांनो.
वाटायचंय का?
तर कांदा एकदम व्यवस्थित तळून घेतलाय आणि इकडं मटण सोडायचं चाललंय आमच्या आईचं.
ओके, तर इकडं आई मटण सोडती आणि इकडं सीताबाई करती भाकरी बरं का मित्रांनो. आपल्या बेरडाव दोन चुली. सीताबाई, किती भाकरी केल्या र?
चार पाच.
चार पाच होय. किती झालीत आहे गाणे? तीन झालीत का? बर बर, हो दे, सावकाश हो दे, काय अडचण नाही हा. बर, आता इकडं चिकन टाकलंय आणि आता व्यवस्थित तळून घेतील. आपण पुढे बी आणली तर एक दोन तीन. तर इकडं लिंबाप्पा आणि बाबाचं नियोजन काय आहे, आपण थोडस त्यांच्याकडे जाऊन पाहूया. तर अगोदर बाबा का जाऊ. बाबा, कसं काय नियोजन, बरं आहे का?
काय नाही, जरा बसलो आता.
हा.
कुकरी घरी पाणी अवकाळी करून पाऊस आलता.
बर.
तेव्हा मी गाड्याला म्हणलं, पाऊस गेला दौंड वरता दौंड तालुक्याचं.
बर, हा.
आपला काय पाऊस येणार काय का, तुम्ही गडबडू नका.
बर.
तर ते पावसा धोरण मला असं माहिती आहे की ह्या भागात ईज लावली.
हा. बर.
दौंड भागात.
बर.
आला पाऊस गाड्या उचलून गेला, पाऊस का आपला येणार नाही.
हा हा हा.
असं मी म्हणलो, असंच तसंच झालं बाबा.
बर बाबा.
मी तर काय देव माणूस आहे का?
बर, बाबाचं नियोजन जसं बाबा म्हटलं तसंच झालं बरं का.
पण मी म्हणलो.
तर आता लिंबापाचं नियोजन पाहूया, चला.
हा, असं. बोलणार.
मित्रांनो, आता कसं आहे, लय वातावरण आहे पावसाचं, त्याच्यामुळं आज काय पटका नाही काय नाही. आता ह्या कोपरी व्हायर उकाडतंय लय, त्याच्यामुळं काल माझं जेवण केलं.
उकाळ्यामुळं.
ह्या बकऱ्यांचं आपलं कातरणीचं हौसन जेवण असतं, मग आज धानाचं जेवण आहे, हौसनी आपलं करावंच लागतं कातारणीचं. आणि वातावरण लय आणि आम्ही लांब आलोय ह्या भागात, त्याच्यामुळं आपलं सगळ्यांनी चार बिराडाचा वाडा आहे, पदशीर राहायचं आपलं. आता बारामती सोडून आम्ही आलोय बा मित्रांनो, त्याच्यामुळं या कायच्या लेकरागत आम्ही राहतो, त्याच्यामुळं सगळ्यात आपलं प्रेम असतो सगळ्यांचा.
बरोबर आहे.
हा,
हा.
हा, जेवण हे केल्यावर मस्त वगैरे टाकाटाक खायला.
सगळी समाधानीने राहिली पाहिजे.
हा
म्हणजे बाबा कसं आपा की आपण सगळ्यांनी म्हणजे कधीतरी एका बिराडाव जेवण आपलं झालं पाहिजे सगळ्यांचं मिळून, नाही का?
हा हा हा, बराबर आहे.
ह्याच्यात खरं प्रेम असतं खरं.
हा, त्याच्यामुळं
ओके, नाही काय अडचण. तर आपांनी बी एकदम व्यवस्थित मत मांडलंय मित्रांनो, बाबांनी बी सांगितलं. इकडं हे आपलं संता दाजी हे एकदम सगळं आता बघत बघत इकडं कलांडली तर बघत.
बोला.
अरे कसं काय, बरं आहे का?
बरं बरं.
काय विचारायची बघा.
तर मित्रांनो आपल्या बाबाचं आणि लिंबाप्पाचं नियोजन ऐकलं आणि आता चला आपण थोडस जरा इकडं जाऊया मटणाकडं, आपल्या कसं कसं नियोजन चाललंय. तर इकडं वहिनीचं चाललंय बघा वाटण वाटायचं. वहिनी काय काय घेतलंय हो?
त्यात आहे की कार्याळ आहेत, धन इथं हावरी.
हा बर, अजूक
आता कांदा वाटायचा, खोबरा वाटायचा, भाजा घातला कांदा.
कांदा भाजाय घातलाय का?
हा.
बर बर चालेल, व्यवस्थित करा, नाही काय अडचण. तर इजा चमाक तिथं आहे. आणि काकू काम आटापलं का तुझं?
आटपलं बाबा, आताच कुकरी करड पाजली, सत्तर गेलाय गा उरसाला.
बर
मग ते आता आम्हाला शेरड करड सारी बांधायची, पाजणी हे पाजून आताशी मोकळी झाली या. चहा पाणी दिला करून म्हाताऱ्याला. इकडं आली आता बायच्या बिराडा, इकडं आता लसूण हे सोलती. आता चाललंय त्यांचं कुणाचं वाटाण कुणाचं काय, आपण काहीतरी म्हणलं करावं.
बर बर, नाही काय अडचण, यांना व्यवस्थित करू लाग कालवण खराटा आणि बघ सगळं हो.
हा बघते ना बाबा आता.
तळसायच लागलं या खाल्ला कोणी नाही तळासलं बरं
तळासले का? तर सुंदर असं म्हणजे मिठाच्या पाण्यात तळासले या, तेला मिठात नाही का. तर इकडे चाललंय वहिनीचं वाटाणा, आता खोबरा घेतलाय वाटायला.
आणि त्यातला हे काढा, पिशवीतला आणि घे.
चांगलं टेचा बरं का वहिनी, बारीक.
अहो व्यवस्थित, तुम्ही काय काळजीच करू नका तुम्ही.
हा मग ते बर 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 चालेल.
तुम्हाला दूर नाही लागत बाई.
लय येतोय.
ऐ,
सीताबाई दूर लागतोय काय रे?
एक शब्द सगळ्यांनी एक आला पाहिजे.
आणि तुझं काय चाललंय?
भाकरी भाजायच्या
बर,
बाई टाकते ते.
येऊ का ना तिथं बाजायला? पोर का काय तुझ्या?
पोर
हा की खाली झोपा ना वर.
खाली बसताना आता.
अरे तिला उठवून तू जे बाजूला का पकड का बरं का
बर, तिला झोपव. आणि
भाकरी किती झाले ते बघा बरं.
तिला झोप होय अनुसया, तू झोप हो.
हो चांगले बाजा बरं का?
भाकरी मस्त सात
7 झाले का?
किती झाले आहे काकू?
ते धरून 8.
8 झाले आहे का?
हातातली 9
कालवा तुम्ही करू नका, बस झाले.
12 13 भाकरी टाकले तर रगड झाले.
जेवून दे आला तरी मग आता काय करायचं फक्त.
येईन का आड्याला वाढायला.
ऐ फक्त तुम्ही काळजी नाही का करू, फक्त पदशीर
पाऊस नाही आला म्हणजे बरं होईल.
आणि दोन चार झाले तरी
नाही पाऊस नाही आला बरं का?
7 झाले ते 7 9 वतून घ्या आपल्याला कढईत कढईत.
बरोबर आला. माजलगाव पाऊस मी म्हणलं का नाही मग त्यानं तुम्हाला माजलगाव जाया.
गेला होता म्हणलास.
तर अशा प्रकारे मित्रांनो मटण शिजलेलं आपण खाली उतरून घेतलंय. त्या मिठात आणि पाण्यात जे तेलात तळलं होतं ना ते खाली उतरवले, रसा बगोल्यात काढलाय आणि जे शिजलेलं बाव आहे ते परातीत काढले ते. तर आई आता ते खाली कशाला काढलंय ग?
ते मसाला परतायचा आहे आता.
मसाला परतायचा आहे का? बर बर चालेल. तर मसाला आणि इकडं वहिनी साहेबांनी जे आपलं वाटलंय का नाही वाटण, ते वाटण अगदी व्यवस्थित तळून घ्यायचंय तेलात. पाऊस बी टिपकाय लागला या, त्यामुळं आता पटापटा जरा उरका.
पावसाच्या दाराला
पावसानेच लावलंय.
हा नाही.
येवण्या येवण्या चौघ
वास.
लय चुळू चुळू गेला.
तर ह्या ठिकाणी मित्रांनो आपण ज्या पुड्या आणलीत आहे त्या पुड्या आता आई चिरून घेते या. तर ह्या दुकानातल्या पुड्या आणि दुसरी गोष्ट वाटण आणि घरचा मसाला एकदम व्यवस्थित असा बघूल्या तळून घ्यायचा आणि तळून घेतल्यानंतर हे सोडलं की आपलं चिकन तयारच होतंय बरं का. तर आईने घेतली त्या 10 वाल्या पुढे दोनच आणल्यात.
पण पुढे टाकली तर घरचा आपला मसाला.
हा हा बर, घरचा मसाला टाकलाय का? चालेल, नाही काय अडचण, व्यवस्थित करा.
योग लाडा.
थोडा टाक.
बघा तुमच्या मापाने तिखट बनवू नका, एकदम व्यवस्थित मापात बनवा हो.
नाही तिखट होईल. जा बाई पिठाचं घे इकडं, तिथं कागो टाकलं ना मी घे.
तो का तिथं पाटीत घात
पीठ भाजलंय का?
नाही भाजले.
मग हाय असंच टाकणार आहे का?
हा
बर, तर बाजरीचं पीठ कसं टाकायचं आई?
तळायचं तेलात
याच्यातच
कसं का पण?
मिळून यासाठी.
त्या मिळून यासाठी चांगलं असतं ना पीठ.
हा का?
योग
बर, तर आपण विकत आणलेल्या त्या दोन पुड्या, घरचा मसाला आणि पीठ आणि हे वाटण आता त्यात एकदम व्यवस्थित तेलात मिक्स करायचं आणि थोडासा ह्यातला रस्सा. इकडं जाळ बी एकदम व्यवस्थित चाललाय आणि वरनं टिपकं चालू आहेत मित्रांनो पावसाचं बरं का. आता पावसाचं टिपकं चालू आहे, तुम्हाला कसं दाखवतो. तर हो का, हे आळणी पाणी आहे, म्हणजे मिठाचं पाणी बरं का. आपल्या तेला मिठात शिजवून घेतलेलं हे पाणी आहे. ह्याच्यात हो का हे टिपका पडलाय म्हणजे पावसाचा हो का पडतोय, तुम्हाला कळतंय लगेचच आहे का.
बाई आकीला इसरून राहील मला, आकीला ठेवावं.
तर आकुबायला ठेवायचं हे बघा. तर हे चुली एकदम व्यवस्थित असं ठेवलंय बघा. तर अशा प्रकारे आमच्या आई मटण बनवती या.
थोडा पाऊस चालू झाला आहे.
पाऊस चालू थोडा, म्हणजे आता ते पाऊस चांगलाच येणार आहे.
आणू हे तांबाटा खालती टाकून दे आणि एवढं हे काय कर तू, डबा दे मला मोकळा करून आकीला ठेव.
तर इकडं अनुबाईचं चाललंय पालदी याचं मित्रांनो, कारण शितोडं चांगलंच वाढली तर तुम्ही पाहू शकता हो का इथं पालावर वाचतंय आहे का.
मोबाईल द्यावा तुमचा, बॅटरी लागते का नाही?
नाही लागत. कोण आहे डालग्यात मामाच्या.
कोणाची बॅटरी? नाही आपली बॅटरी कुठे रे त्यांना?
मला काय माहिती.
तुमच्या जवळ दिली होती मी मगाशी.
तिला उजेड नाही दिसत.
आणि
खोबरा नाही टाक.
तर वहिनी साहेबांनी आपले जे वाटण वाटलं होतं ते वाटण बी त्यात टाकलंय आणि थोडस राहिलं या, ते आता वाटून घेऊन ह्याच्यात टाकायचं.
नाही किती ठोक.
अरे हे दाब ठेवायचं बॅटरी तू.
दाबले तर एकदम असं तळून व्यवस्थित घ्यायचं. आणि इकडे चालली तर सीताबाईच्या भाकरी. बाई किती झाले का भाकरी?
20-25 झाले.
कांदा घातला का बाई?
मग काय हे कांदा कांदा कांद्याने मिळून येतो गोड.
तर आता इकडं वाटणाचं पाणी आहे, हे बी वाटायचं. आणि दुसरी गोष्ट थोडा ह्यातला रसा
पोरीला काढा मोठा.
तर ते आता मसाला तळलेला त्याच्यात ठसकाय लागलं, म्हणजे करपाय लागलं थोडक्यात, चांगला तळलाय बरं का. तर त्यात मटण सोडून घेतलं एकदम व्यवस्थित असं.
बस बस आई.
तर आकूबाईला वहिनीने काढून घेतलं बघा बिना तिखटाचं भाव.
अजून
ह्यातलं परतलेलं काढायचं बाजूला, अर्ध मी पडल.
नाही बाबा, रशी करायची नुसती.
अरे मग गॅस आणला गावात परवा.
तर हा रस्सा वाटला ह्याच्यात. तर आपलं जेवण चालू असताना मित्रांनो पाऊस जरा थोडासा वाढलाय जास्त. तर इकडं चाललंय गाड्यांचं, म्हणजे पालात आज जायचं, अनुबाईने पाल दिलं या.
आणि जेवण काय केलं
<laughs>
होय का? जेवण आणि जे कोणाच्या
पाऊस आणि जरा गोळच केला.
काय उद्या मामा पाऊस.
तर हे आपल्या पालाची वरची साईड आहे मित्रांनो का, अशा प्रकारे टिपकं पडते ते म्हणजे चांगलं साधाळतंय बरं का. आणि वाढलं तर वाढू बी शकतं आणि भलतंच येऊ शकतं बरं का.
शेणी डबा मोकळा कर बाई, म्हणजे वताय मला ह्याच्यात. काठे लावायची, काठे लाव.
तर अशा आई पाणी गारच ओतलंय का?
हा, गार पाण्याने कालवण चांगलं होतं.
बर, नाही काय अडचण, तुझ्या पद्धतीने कसं तुला जसं चांगलं होईल तसं, नाही काय अडचण. हम्म. तर अशा प्रकारे मित्रांनो रस्सा बनवलाय मित्रांनो, त्यात पाणी बिणी व्यवस्थित सोडून. आता उकळी फुटली का नाही आहे, रस्सा वाढवायचा का थोडा अजून?
हा, वाढवायचा.
बर, थोडासा रस्सा वाढवायचा आहे.
वरती वरती
तर इकडं भाकरी आणि इकडं मटण. मित्रांनो भाकरी आणि मटण संगच का केलंय आपण तुम्हाला म्हणजे सांगायचं राहिलं तर, कारण पावसामुळं हे संगत चाललंय बरं का मित्रांनो, इकडं मटण आणि इकडं भाकरी.
पाऊस नाही.
वाडा उठून आला बाबा, काय करतो दिसताना मला हे बघ,
शेजा बाजारच्या बाया बोलावल्या.
दिसताना सुकाट मला.
तर आमचं बिराड सुद्धा म्हणजे आताच 5 वाजता इथं येऊन पडली, त्या तिथनं पुढं हे नियोजन केलं, शेतकऱ्याची गाडी घेऊन गेलो गावात, तिथून पुढं आणलं मेंढरं शेरड सगळं बघावं लागतं आणि नंतर हे करावं लागतं. या सीताबाई कटाळली होय बाई?
नाही अरे, ते टिपक्यामुळे तवा पचाना ना.
हा ना,
आता हे पचन.
बर.
अंदर इकडं दाब.
हा
तर सीताबाईचं म्हणणे बाबा टिपक्यामुळं थोडं भाकरी डागलाय लागले नाही का.
लावलाय
तर का अशा प्रकारे सीताबाईंनी भाकरी केली आहे.
दे काढल्यात.
काय
अयो.
नाही धरायचं बाळा.
हा, इकडं चाललंय अनुबायचं पाल बांधायचं, ओढून एकदम व्यवस्थित तटून पाल द्यायचं.
बघ की इकडं जात की बाळा.
बस झाला एवढा रसा.
बस का ग बाळा?
बस, मोठं बघूलय.
लय नाही लय नाही रे.
नाही नाही केला.
लय नाही रे.
नाही नाही.
लय नाही करू.
हुडघाट हुडघाट. तर मित्रांनो, मगाशी आपण पाऊस आता लयच वाढलाय. मगाशी वाघर दिली नव्हती कारण पावसामुळं. तर मेंढर हलून इकडं आलती. आता पावसातच आलोय आणि हाणतोय मेंढर. हुड हुड सा हुड, छ छ छ. तर लिंबाचं झाड आहे, या लिंबाच्या झाडाखाली जरा थांबलोय, वारं सुटलंय हो का. ठर, ठर, वे. I, I, लय रे पाऊस आला येड्यागत. करडू बघा अरे, करडूच गावाना आहे. अयो. हा हा होय, गावाना आहे करडू.
पुन्हा पाऊस येतो.
कागोदर रे कागोदर, लय पाऊस आला का पावसाने सगळं गोळ केला, सगळा गोळ केला पावसाने. मला कांबून ते गाडी आणि मी सगळा भिजलोय.
दमदम येतो.
बघा आता पाणी नाही आलं पाहिजे असं करो.
हा, तेवढ्याच जागेवर.
नाही रे, सुख्या समाधानी जीवन दिलं लागा यांनी. नाही अयो, करडू गावलं नाही.
नाही गावलं.
हो, मेंढर तर बाहेर आली तर पडते ते मेंढर कातरा नव्हती पाहिजे. सुलत सगळे इजले बाबा. वार बी त्यात मध्ये आहे, गेला असता काय उघडून. पोटभर जेवाय बघत.
मला पण द्या तुया.
बस घेते.
नको मग भात.
तर मी गेलो होतो करडू बघायला, दोघं अशा माझ्या पायाची अवस्था झाली चिखोल अगदी.
गाणी जेवण लय आळ आळ बघ, जेवण लय आलं.
झालं का रे, सुख्या सामान्य जेवलो असतो.
तर असं आहे आमची धनगर समाजी आमची अशी तर आहे.
याची मान बघ की कशी मोडली आज हाताळ्या कसं आहे व्यवस्था जीवाची?
तर जेवाय बसलो तर पावसाने जेवण नाही दिलं भरपूर. आता अर्ध्या पोटाने जेवायचं आणि हात धुयाचा असं आहे.
ए बघत बघत आहे, मी काय म्हणतो, तू जा आणि वहिनीला लाव.
पोत आता ये म्हणा ये.
पोता अंगाव घेऊन ये म्हणा. दाजी आता जेव गाड्या इलाज नाही काय, आता काय करायचं? हो घ्या, पावसाने गोळ केला, पाल आयला वर केलं असतं व्हायचं पान.
कर की वर. ए, पाऊस नाही, वर कर ये. नाही नाही, का वर नाही, का वर नाही काठी.
काठी दे बाई.
अयो.
परवडत की इकडे पावसाने.
बाबा कागद.
हो का इकडं
कागद.
बरं का?
कागद कागद.
काय होतं? हो, घेतो तुम्ही.
जेवणाची परवडत केली पावसाने.
ऐ,
नाही तर अर्धा तास येत नव्हता तर काय
हा, आता काय पाऊस काय उघडा दिसत नाही.
मी लावतो बरोबर तिला. कागद दे मला आणि मला जाऊ दे.
ऐ, ही पोर राहिला. हा.
तर मित्रांनो, मटण बिटन सुंदर असं एकदम व्यवस्थित झालं, पण थोडासा गोळ झाला पावसाने. वहिनी आला होय हो. या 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 या. तर वहिनी साहेब आले जेवायला, गडी एकवर एकवर जेवून गेली त्या. तर मी बी आता जेवाय बसतो मित्रांनो. दोन पाया बसून खायचा इलाज नाही, कारण बाहेर सगळं ओलं झालं या आणि जागा बी नाही.
लढाई.
तर बसतो जेवायला.
मामा बसते ना तिथं.
ये जेवाय मित्रांनो. अशा प्रकारे हे धनगरी जीवन असतं, प्रत्येक गोष्टीला सामना करावा लागतो. ए आप्पा, बसू का?
बस.
बसा बसा बसा.
ताट मांडायला जागा नाही का?
हा.
लई अवघड आहे.
पाऊस.
अरे सांड सांड, दमन दमन दमन.
अर्धा तास.
दम दमन.
आणि माग सर, तू माग सर आणि
ए दमन, जेव्हा काय गडबड नाही.
अरे.
आप्पा, पोटभर जेव बरं का.
अरे कशाच पोटभर, पावसाने लय वा हे केलं, पावसाच बदबदा आला, त्याच्यामुळे आता लय गडबड झाली बाबा.
नाही नाही, निवांत जेवण आहे, काय अडचण.
अरे कशाची गडबड, पाऊस बदबदा गाराटलो काय या एक बायान पोरण कशी जेवती ते या.
वहिनी, कसं काय हो, बरं झालंय कालवण?
कालवण बरं आहे बरं, गुडघाभर चिखलात जेवाय तरी येतोय का?
जेवा आता, काय इलाज नाही हो.
राडा केला बाबा.
आपलं जीवनच तसं आहे, त्याला काय करणार होय.
लय अवघड केलं पावसाने.
लय अवघड आहे.
आपलं जीवनच ते जेव्हा आहे म्हणल्यावर काय करायचं?
जेवण नसणारा चांगला की असा हे आहे का? लोक बंगल्यात बसून खात असतील निवांत निसती.
काय करायचं मग आता? हे बाय, पोटभर जेव बरं का.
सीताबाई.
बरोबर.
सीताबाई.
तर आता सगळ्यांचं जेवण झालंय मित्रांनो. जेवण गेली तर एक वर एक वर जेवलं आमच्या पालात. तर अशा प्रकारे पाल खाली केलंय, कारण
उभं एका खाली आडवं पाडलंय पाल.
वार सुटल्यामुळं पाल असं खाली केलंय, खोट्याने बांधलंय पॅक आणि त्यात दोन पायावर बसून जेवतोय हो का अशा प्रकारे.
आणि पाऊस आला ना आणि सगळा गाळ या का.
गाळ.
ह्या का लय तर म्हण मी तर गारटलोय बाबा.
हो पायाला गाळ.
पण जेवलो बाबा आम्ही, आमचा जीवन असं आहे चित्राबाई मेंढपाळा.
उपाशी झोपून जमतंय का? पोट राहतंय का उपाशी होय?
सीताबाई, सीताबाई.
तर अशा प्रकारे पाल खाली करून जेवलोय, कारण वार बी सुटलं या. आणि आता हे चैतीच्या दिवसात हे 2-4 दिवसाचा होम आहे, म्हणजे 4 दिवस पंजाब डगनी सांगितलंय पाऊस.
आणि ताटली गेली.
तर अशा प्रकारे मित्रांनो, आमचं हे कातरणीचं जेवण आज झालं. तर थांबतोय तर मित्रांनो मी आणि भेटूया एका पुन्हा व्हिडिओमध्ये एका. तर गार लय लागतंय, मगाशी मी बाहेर गेलतो त्यामुळं.
ये बाई.
मला आता आता लय उडी उडी जेवल्यामुळं गार लागायला लागलंय मित्रांनो.
तर थांबतोय तर मी आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, ह्यात तुम्हाला काय वाटते आणि आमचं जीवन कसं आहे. इलाज नाही मित्रांनो, म्हणजे कसं असतं ते मग त्याची मनच आहे, जीव जाईना मन हातपाय खोडायचं म्हणजे कुणी नाही कुणी.
आपला जीवनच लय बेकार.
हा.
पावसाच्या दिवसात.
जीवन नाही बेकार तर काय आहे?
गावाकडे गेलं तर आम्हाला पाणी नाही.
अहो, आता एवढा पाऊस आहे बर, मोर मोर तर कसल्या पावसात चालू अख्ख्या पावसात भिजत चालायचं तर गबाळ घालायची तर नियाची तर वल सरपंत चुल तरी पीटते का नीट नीटकी.
मेंढपाळा बकरी
लय अवघड. आणि काही टायमाला उपाशी सुद्धा राहावं लागतं बरं का.
काय टायमाला चेकडतोय का भाकरच होती का बास.
तर अशा प्रकारे सुंदर असं जेवण झालंय मित्रांनो. मला जास्त काय तुमच्याकडून अपेक्षा नाही मित्रांनो, फक्त एका सबस्क्रायबरची अपेक्षा आहे, तेवढा सबस्क्रायबर नक्की करा मित्रांनो. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्या समोर पोहोचवित राहील. आपा ढळ आता वाघरी द्यावं लागतील गाड्या कसं तरी गडीभरच्या बघू जरा, गडीभर ध्यान ठेव बरं का, वर लागून आपा खाल लागून काय लक्ष राहायचं नाही, वर लागून ध्यान ठेव हो.